सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत सध्या रंजक वळण पाहायला मिळतंय. या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 23 जुलैच्या भागात जॅकी घरी येऊन गौरीला धमकावतो. उरलेली मुदत संपली की जावई म्हणून घरात येतो असं तो गौरीला म्हणतो. तर दुसरीकडे अभिमन्यू सर वर्गातल्या मुलावर हात उगारतात. आधी चूक करायची आणि मग स्वतःच्या चुकीचं एक्सप्लेनेशन द्यायचं हे कोणी शिकवलं असं विचारतात. तेव्हा तो गौरीचं नाव घेतो. अभिमन्यू सर गौरीला कॅन्टीनमध्ये भेटायला जातात. पाहूया या भागाची खास झलक.
ते उरलेले दिवस संपू देत, मग हक्काने येतो जावई म्हणून जेवायला. येतो लवकरच, मुदत संपली की.
कुठून आली हिंमत? आधी चूक करायची आणि त्या चुकीचं एक्सप्लेनेशन द्यायचं. कोणी शिकवला?
कॅन्टीन मधल्या गौरीने सांगितलं सर.
बसा रे बसा.
काय काढाय का सर? गरम गरम इडली, गरम गरम चटणी, गरम गरम वडा, गरम गरम डोसा, सांबार.
अण्णा, तुझ्याकडे आलो नाहीये मी, गौरीला भेटायचं मला.
तर आता गौरी आणि अभिमन्यू समोरासमोर येणार का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने, सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.